नमस्कार, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi.
नाशिकमध्ये धावत्या बसला भीषण आग, चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला, सुदैवाने जीवितहानी टळली. नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरात बसला अचानक भीषण आग लागल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सुदैवाने बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे लक्षात येताच सर्व प्रवाशांना सुरक्षितरित्या खाली उतरविण्यात आले होते. त्यामुळे आग लागली तेव्हा बसमध्ये कुणीही प्रवासी नसल्याने एक मोठी जीवितहानी टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाथर्डी फाटा येथून बस जात असताना हा प्रकार घडला आहे. प्रवाशांना उतरवल्यानंतर काही वेळातच बसने पेट घेतला. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. रस्त्यात बसला लागलेल्या या भीषण आगीमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या आगीत बसचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाकडून या घटनेची अधिक चौकशी सुरू आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.